नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार सातकलमी कार्यक्रमाअंतर्गत दिलेली वैशिष्ट्ये आणि उद्दिष्टे म्हणून ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या संकल्पनेतून एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी असा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या अकरा पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण चार हजार पाचशे कर्मचाऱ्या कॅमेऱ्यांची सूची तयार करण्यात आली आहे त्यासाठी ठाणे ग्रामीण अंतर्गत असणाऱ्या सर्व पोलीस ठाणे हद्दीतील खाजगी शासकीय नियमशासकीय कॅमेऱ्यांची जोडणी करण्याकरिता प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन हायवे ज्वेलर्स दुकाने हॉटेल गोडाऊन ग्रामपंचायत सोसायटी के डी एम सी पेट्रोल पंप घराबाहेरील कॅमेरे पोलीस पाटील यांच्या इतर भेटी घेऊन त्यांच्या सदर उपक्र उपक्रमाबाबत थोडक्यात माहिती देऊन एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या योजनेचं महत्त्व समजवण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार बहुतांशी सर्व आस्थापनेने सदर योजनेला सहमती दर्शवल्याने सदर ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन उभारणी करण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे ॲप्लिकेशन आणि तांत्रिक माहिती घेऊन त्याची इंटरनेटद्वारे सर्व सी सी टी व्ही जोडणीचं काम सुरू करून एकूण एक हजार एकशे एकवीस कॅमेऱ्यांचे ऑनलाईन ॲक्सेस पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालय येथे घेण्यात आले आहे सदर कॅमेऱ्यांमुळे जनतेला मदत वाहतूक कोंडी गुन्ह्यांचा तपास महिला सुरक्षा संशयास्पद हालचालींवर लक्ष कायदा आणि सुव्यवस्था इतर महत्त्वाच्या बाबींवर लक्ष ठेवण्यात येईल एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या उपक्रमाच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाचे सी सी टी व्ही नियंत्रण कक्षाचे उद्घाटन आज अठरा मार्च रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीणचे डॉक्टर डी एस स्वामी अप्पर पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे सी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सर्व विभागांना सात कलमी कार्यक्रम दिला होता तर त्या सात कर्मी कार्यक्रमाअंतर्गत पोलीस विभागामार्फत वेगवेगळे इनोव्हेशन्स करण्याचे निर्देश आम्ही सगळे सर्व जिल्ह्याने दिलेले होते यामध्ये आपल्याला माहीत आहे की ठाणे ग्रामीण जिल्हा जो आहे तो अतिशय विस्तीर्ण असा पसरलेला आहे त्यामध्ये आदिवासी बहुल भाग भरपूर आहे आणि या मोहिमेअंतर्गत आम्ही एक कॅमेरा गावासाठी आपल्या सुरक्षेसाठी ही एक मोहीम ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक यांनी सुरू केलेली आहे तर त्यामध्ये जवळजवळ ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जेवढी गावं आहे तर त्या सर्व गावांमध्ये लोकसहभागातून जे कॅमेरे ऑलरेडी लागलेले आहे तसंच आम्ही ज्या गावांमध्ये किंवा ज्या मार्केटमध्ये अजून कॅमेरे नाही तिथल्या व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तिथल्या मंदिर समिती असेल त्यांची बैठक घेऊन त्यांना सी सी टी व्ही कॅमेरा हा आजच्या युगामध्ये किती महत्त्वाचा आहे ते याच्याविषयी त्यांचं प्रबोधन करण्यात येत आहे आणि अशा प्रकारे या प्रबोधनामधून आज जवळजवळ साडेचार हजार कॅमेरे ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या हद्दीत लागलेले ला आहे आणि त्यापैकी आपण जे इंटरनेट बेस्ड कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत ला त्याचं फीड या ठिकाणी आपण पोलीस अधीक्षक कार्यालयात ही जी कंट्रोल रूम सी सी टी कंट्रोल रूम जी तयार केलेली आहे त्या ठिकाणी आपण घेतलेली आहे आज जवळजवळ आठशे कॅमेऱ्यांचं फीड आज, आज आपल्याला या ठिकाणी येत आहे आणि ही संख्या आणि स्क्रीन आम्ही वाढवत नेणार आहोत याचा फायदा असा आहे की आज आपल्याला माहीत आहे की आजकाल कोणतीही घटना घडल्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरा जर तिथे असेल तर ती डिटेक्शनसाठी त्याची मदत होते ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी मदत होते एखाद्या ठिकाणी जर गंभीर गुन्हा घडला तर त्याच्या डिटेक्शनसाठी सुद्धा आम्हाला त्याची मदत होते आणि आमच्या इथं जे कंट्रोल रूमला जे प्रशिक्षित कर्मचारी आम्ही बसवणार आहे संध्याकाळच्या वेळेस मार्केटमध्ये मा कुठे गर्दी होते का त्यानंतर कुठे जर चेन स्नॅचिंग झाली तर ते आरोपी कोणत्या दिशेने पळून जात आहे या सर्व गुन्ह्यांसाठी या सर्व कॅमेऱ्याचं जे नेटवर्क आपण इथं तयार केलेलं आहे त्याची मदत होणार आहे किती नाही आता जवळजवळ आपण प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रत्येक गावामधले जे महत्त्वाचे चौक आहे महत्वाचं मार्केट आहे मंदिरं आहे त्या ठिकाणी आपण लोकसहभागातून लोकांना आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यातले जे महत्त्वाचे इंटरनेट बेस्ड कॅमेरे आहे त्याचं फीड आपण इथं घेणार आहोत नाही सर... कॅमेऱ्यांचे देखभाल जे आहे देख तिथलं सर... जे, जे, जे जे ओनर आहे किंवा मंदिर समिती असेल किंवा समोज एखाद्या ज्वेलरीच्या मार्केटमध्ये असेल तिथलं व्यापारी असोसिएशन आहे हे सर्व लोकांनी त्याची जबाबदारी ऑलरेडी घेतलेली आहे सर, तर लोकसहभाग आणि पोलिसांचा वॉच या दृष्टिकोनातून हा उपक्रम सुरू झालेला आहे कॅमेरा बसवण्यात आलेला आहे नाही सी कसं आहे की ए आय म्हणजे कसं आहे की ए आय हे डाटा बेस्ड असतो आज आपल्या संपूर्ण ठाणे ग्रामीण जिल्ह्यातल्या हद्दीतल्या सर्व गावांमधल्या सी सी टी व्ही कॅमेरा लावणं महत्वाचं आहे एकदा तो डाटा आपल्याकडे आला तर ए आय बेस आपण काही टूल्स सुद्धा याच्यासाठी भविष्यामध्ये घेणार आहोत ज्या टूलचा वापर करून आपल्याला तो जो डाटा आहे तो ॲनालिसिस करता येईल तर अॅनालिसिसमध्ये सबोज काही तडीपार गुन्हेगार आहे काही वॉन्टेड गुन्हेगार आहे त्यांचा आपण फोटो लोड केला डाटामध्ये तर तो गुन्हेगार कुठं कुठं दिसतो आहे का त्याचं आपल्याला ट्रॅकिंग करता येईल तर सुरुवातीला हे जे उपक्रम आहे हा नेटवर्क आणि डाटा वाढवण्याचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचा ए आय बेस नक्की विचार करू आता नागपूरच्या घटनेबद्दल मी बोलणार नाही परंतु सी बेसिकली आपण कोणत्या गोष्टीचा पॉझिटिव्ह आपण विचार करणार आणि एखाद्या गावामध्ये जर असा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ॲट अ टाईम तर सगळे कॅमेरे फुटणार नाही आहेत तिथं पूर्ण गावामध्ये कुठल्या तरी कॅमेऱ्यामध्ये हे दंगलखोर जे लोक आहेत ते कॅप्चर होणार आहे आणि त्याचा आम्हाला त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी आणि डिटेक्शनसाठी फायदा होणार आहे नाही अजून ऑडिओ ऑडिओ बेस्ट कॅमेरा नाही संपूर्ण कॅमेऱ्याचा फक्त आपण इथे या ठिकाणी निरीक्षणासाठी हे केलेलं आहे परंतु समजा एखादी घटना चार दिवसापूर्वी घडली एखाद्या दूर ग्रामीण भागामध्ये तर तिचं स्टोरेज म्हणजे आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी त्या कॅमेरामध्ये आहे ना तो जो कॅमेरा असणार आहे सी आपण सगळ्यांनी सी सी टी व्ही कॅमेरा बघितला असेल काही वापर वापरसुद्धा करत असतील तर त्याच्यामध्ये काही सी सी टी कॅमेरे सात दिवस स्टोरेज होतं काही पंधरा दिवस होतं आणि ते ऑटो ऑटो राईट त्यामध्ये केलं जातं तर स्टोरेज कॅपॅसिटी त्याच ठिकाणी आहे या ठिकाणी आपण तो डाटा इकडे घेऊन प्रोफेशनली त्याचं रेकॉर्डिंग मॉनिटर करत आहेत गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी आणि गुन्हे डिटेक्शनसाठी अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, करा फेसबुक पेजला लाईक करा इन्स्टाला फॉलो करा